3. धम्म तेव्हाच सद्धम्म असतो जेव्हा तो माणसा माणसातील समतेच्या भावनेची अभिवृद्धी करतो. जन्माने माणसे विषम असतातच. काही बळकट तर काही दुबळी असतात. काहींना अधिक बुद्धी असते तर काहींना थोडी असते अथवा मुळीच नसते. काही अधिक सामर्थ्यवान असतात तर काही कमी प्रमाणात असतात. काही सधन असतात तर काही दरिद्री असतात. या सर्व प्रकारच्या माणसांना जीवन संघर्षात प्रवेश करावयाचा असतो. या जीवन संघर्षात विषमतेला जीवनाचा नियम असे मानले तर दुबळ्यांची स्थिती असहाय्य होईल. या विषमतेला जीवनाचा नियम करून चालेल काय? काही जण म्हणतात होय. त्यांचे म्हणणे असे की जो जीवन संघर्षात टिकण्यास अधिक योग्य असेल तो टिकेल. परंतु प्रश्न असा आहे की या संघर्षात जे योग्यतम असतात ते समाजाच्या दृष्टीने श्रेष्ठतम ठरतात काय? याला कोणीही निश्चयात्मक उत्तर देऊ शकणार नाही. याच शंकेमुळे, याच कारणास्तव धर्म समतेची शिकवण देतो. जरी श्रेष्ठतम मनुष्य योग्यतम नसला तरी समाजाने समतेस मान्यता दिल्यास तो जगू शकेल. समाजाला जर कोणाची गरज असेल तर ती श्रेष्ठतम पुरुषाची असते, योग्यतम पुरुषाची नव्हे. मुख्यतः याच कारणास्तव धर्म समतेच्या तत्वाचा पुरस्कार करतो. भगवान बुद्धांचा दृष्टिकोन हाच होता. यास्तव जो धर्म समानतेची शिकवण देत नाही तो धर्म स्वीकारणीय असू शकत नाही असे त्यांचे म्हणणे होते. काय आपण अशा कोण्या धर्मावर श्रद्धा ठेवू शकतो किंवा त्या धर्माविषयी आदरभाव ठेवू शकतो जो स्वतःला सुखी करण्यासाठी दुसऱ्याला दुःखी करा अशी शिकवण देतो, अथवा दुसऱ्याला सुखी करण्यासाठी स्वतःला दुःखी करा अशी शिकवण देतो, अथवा स्वतःला आणि दुसऱ्यालाही दुःखी करा दोन्ही दुःखी करण्याची शिकवण देतो? काय तो धर्म अधिक श्रेष्ठ तर नाही जो धर्म आपल्या सुखाबरोबर दुसऱ्यांचीही सुखाची वाढ करण्याची आणि कोणताही अत्याचार सहन न करण्याची शिकवण देतो? जे ब्राह्मण समतेच्या तत्वाला विरोध करीत त्यांना भगवान बुद्धांनी अनेक विशेष खोचक प्रश्न विचारलेले आहेत. भगवान बुद्धांचा धम्म हा माणसाच्या आपल्या सत्प्रवृत्तीतून उद्भवणारा अत्यंत न्यायसंगत असा धर्म आहे.